नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याच्या पर्यटन विभागासोबत जुन्नर टुरिझम हेल्प डेस्कतर्फे आयोजित जुन्नर दुर्गोत्सव 2024ची सांगता जीवधन किल्ल्याच्या दुर्गवाचनाने रविवारी तारीख 18 रोजी संपन्न झाली. दुर्गवाचनात 140हून अधिक दुर्गप्रेमी सहभागी झाले होते. सकाळी 8:30 वाजता सुरू झालेले दुर्गवाचन सायंकाळी 4 वाजता पार पडले. या मोहिमेत दर रविवारी एक किल्ला याप्रमाणे शिवनेरी, निमगिरी, नारायणगड, चावंड, हडसर, शिंदोळा व जीवधन अशा एकूण 7 किल्ल्यांचे दुर्गवाचन करण्यात आले. यावेळी शिवाजी ट्रेलचे मिलिंद क्षीरसागर, विनायक खोत, प्रभाकर करपे तसेच राजू जुंद्रे, मुकुंद उत्पात, विजय कोल्हे, अमोल ढोबळे, सचिन गीते, सुभाष आढारी, निशा हंडे आदी उपस्थित होते. जीवधन गडावरील कल्याण दरवाजामार्गे चढाई करताना पर्यटकांना जंगलातील शेकरू, वानरे, सांबर यांचे दर्शन झाले. कल्याण दरवाजाच्या अवघड असणाऱ्या टप्प्यातून सहभागींना दुर्गोत्सव टीमच्या स्वयंसेवकांनी सुखरूप गडावर नेले. इतिहास अभ्यासक विनायक खोत यांनी पर्यटकांना किल्ला समजून सांगितला. गडावरील पाण्याची टाकी, दरवाजे, दगडी ज्योती, धान्य कोठार, जिवाईदेवी मंदिर आदी वास्तूंविषयी गाईड ओमकार, अमर, प्रभाकर यांनी पर्यटकांना माहिती दिली. दुर्गोत्सवात सहभागी झालेल्या 35 जणांना बक्षिसे देखील देण्यात आली. सुभाष आढारी, नंदू पानसरे व प्रभाकर करपे यांनी समारोप कार्यक्रमासाठी सहकार्य केले. स्वयंसेवक पथकाचे रितेश पानसरे, आशुतोष पानसरे, दीपाली बोऱ्हाडे, धनंजय देसाई, मयूर आहेर, शुभम कडू, सार्थक सावंत, यश दाडगे, कावेरी कबाडी, उज्ज्वला सावंत, संदेश गुंजाळ, पवन भालेराव, सुयोग आहेर, आयुष काशीद यांनी पर्यटकांची काळजी घेऊन दुर्गोत्सव पार पाडण्यासाठी मोठे सहकार्य केले. जुन्नर टुरिझम हेल्प डेस्कचे श्लोक कबाडी, आदित्य मंचरकर, ओंकार ढाके यांनी सर्वांचे आभार मानले.
नमस्कार, मी श्लोक कबाडी, हा आदित्य मंचरकर आणि हे ओमकार ढाके. आम्ही तिघं जुन्नर टुरिझम हेल्प डेस्कला रिप्रेझेंट करतो. आम्ही मागच्या 7 रविवारी जुन्नरचे 7 किल्ले जुन्नर दुर्गोत्सवच्या माध्यमाने सगळ्या पर्यटकांना दाखवले. त्याच्यात आम्ही किल्ले फक्त ट्रेक करण्याच्या ऐवजी आम्ही किल्ल्यांचं पूर्णपणे दुर्गवाचन केलं, ज्याच्यात आम्ही पर्यटकांना जॉग्राफिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी, आर्किटेक्चरल पॉईंट ऑफ व्ह्यूनी आणि हिस्टॉरिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी किल्ल्याची पूर्णपणे माहिती दिली. आणि त्याच्यात आम्ही साधारण या 7 दिवसांमध्ये 1000+ लोक आम्ही या 7 किल्ल्यांपर्यंत पोहोचवायचा हे केलं.
तर ह्या आमच्या दुर्गोत्सव 2024मध्ये साधारण पुणे, मुंबई, नगर आणि नाशिक इथून आलेल्या जवळपास प्रत्येक किल्ल्यावरती 150+ टुरिस्ट प्रेझेंट असायचे. आणि अगदी 4 वर्षांच्या लहान मुलापासनं ते 70 वर्षांच्या वृद्धांपर्यंत पार्टिसिपेट लोक याच्यामध्ये व्हायचे आणि खूप छान प्रकारे लोकांनी याच्यामध्ये आम्हाला सहभाग दिला. जसं की श्लोकने सांगितलं की आमचा मुख्य उद्देश काय होता की लोकांनी गडावरती यावं, गड समजून घ्यावा आणि 7 दिवसांमध्ये आम्ही इतका असा प्रयत्न केला की लोकांना ऍटलिस्ट गड म्हणजे काय हे समजून सांगितलं, जेणेकरून इन फ्युचर लोक जेव्हा इतर गडांवरती जातील तेव्हा गड म्हणजे काय, तो जपायचा कसा, सगळ्यात अगोदर तो गड वाचायचा कसा, समजून घ्यायचा कसा, यासाठी एक पॉइंट ऑफ व्ह्यू लोकांकडे देण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि खूप छान प्रकारे लोकांनी पण त्याच्यामधनं समजून घेतलं. आणि अशा प्रकारे आमचा जुन्नर दुर्गोत्सव 2024 ज्या हेतूने आम्ही सगळं सुरू केलं होतं अगदी छान प्रकारे संपन्न झाला. Thank you.
आम्ही हा इव्हेंट यावर्षी पण पार केला. मीन्स मागच्या वर्षी आम्ही स्टार्ट केला होता, याही वर्षी तो पूर्णपणे संपन्न झाला. आणि आम्हाला सर्वच लोकांनी, मीन्स स्पॉन्सर्स असतील, पार्टिसिपंट स्वतः असतील, सर्व व्हॉलेंटियर्स असतील आणि इतर जे पडद्यामागचे जे असतील बाकीचे पण लोक, त्यांनी पण खूप सारी मदत केली. आणि असाच आम्ही पुढच्या वर्षी हा इव्हेंट करणार आहोत. जानेवारीच्या पहिल्या रविवारपासून ते पुढचे 7 रविवार हा इव्हेंट पुढच्या वर्षी देखील असेल. तर यावर्षी जसा प्रतिसाद भेटला त्याच्याहून जास्त अधिक पुढच्या वर्षी प्रतिसाद भेटावा ही विनंती करेल. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.